लावले आहे दगडला खाली गऱ्या आहेत साठ टोटल आणि गऱ्यांना गांडूळ लावलेले आहेत. तर असं जसं पूर्ण पाण्यात टाकून द्यायचं. ह्या वासाला, काडूच्या वासाला जी कुर्ली येते ना ती तुम्हाला दाखवतो पुढं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर म्हणजे आता ना आपण पर्यामध्ये आलो आहोत. पर्यातल्या आपल्या गोड्या पाण्यातल्या सावे कुर्ल्या पकडायला गरवून ते पण. तर आपला हत्यार बघा, हा आपला हत्यार आहे आजचा. हे दगड लावले आहे, दगडला खाली गऱ्या आहेत साठ टोटल आणि गऱ्यांना गांडूळ लावलेले आहेत. तर ही आपल्या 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 साईडला ना, म्हणजे आमच्या साईडला तर ही पद्धत ना खूप पहिल्यापासून जुन्यापासून वापरतात. तर ही व्हिडिओ मी अजून यूट्यूबला पण बघितली नाही की अशा पद्धतीने Khekde पकडतात करून. तर माझ्या मते ही पहिलीच व्हिडिओ असेल आपण अशा पद्धतीने Khekde पकडणारची. तर ही ह्या दगडीला गांडूळ लावून गऱ्या आपण टाकायच्यात पाण्यामध्ये दगडाच्या बाजूला, आणि जशी कुर्ली खाया येईल ना तर ह्या काठीने आपण त्यांना वरती करून ह्याच्यासोबत त्या कुर्ल्या वरती येतात. तर त्या तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा पकडतात, ती पद्धत अनोखी आहे, कारण युट्यूबला तुम्हाला कुठंच बघायला भेटली नसेल अशा कुर्ल्या पकडण्याची. तर फटाफट जाऊया, पाणी पण जाम आहे आणि कुर्ल्या पकडायला स्टार्ट करूया. व्हिडिओ कंटिन्यू मित्रांनो शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ मजा येईल. हा बघा, मी आणि बाबू सोबत आला, बाबू गेला पुढं आणि हा आपला हत्यार तर कितपत कारगर ठरतो तर दाखवतो तुम्हाला. <laughs> पडत आहे बघा तो. तिथपासून स्टार्ट करतो आम्ही, बघूया काय लागतात काय त्या कुर्ल्या आपल्याला.
हो, जागा चांगली होती.
इथं नाही, पुढे पुढे इथं.
नाही, कोणी नाही मागे कोण झाला.
हा
नाही, कोणी मागत नाही.
ही घरवती ती मला दे म्हणतो. अरे ते आला एक गरी बांधली असती पण जाऊ दे.
मित्रांनो पहिलीच बोनी भेटली, कुर्ली चांगल्या साईजची आली आहे.
आतमध्ये घे पहिली.
आई सवाडी चावा आली. तर विषय असा आहे, पहिलीच आपली कुर्ली मिस झाली, आयला ती डेंगी हातात आली आणि लगेच कुर्ली खालीच पडली. तर रिपोर्ट आता भेटायला सुरुवात झाली होती आणि पहिलाच आपली बोनी होता होता झाली. तर जरा जागा चेंज करता, इथे जरा कुर्ल्या दिसत पण नाहीत प्रॉपर, थोडे शांत पाण्याच्या इथे जाता. शांत पाण्यात कसा पाणी स्वच्छ असला ना कुर्ली पण दिसते लांबनं. इथं बघा पाणी बघा कसं खदूळ खदूळ आहे इथं. तरी पण एक कुर्ली आली होती इथं आणि गेली. बाबू ते एक काडू खाऊन गेला मासा, शकताय काडू. दुसरी जागा बघूया तिथं मस्तपैकी आणि ते जरा गरवत राहूया. बारकी कुर्ली भेटली. तर विषय असा आहे की कुर्ल्या भेटण्याचे झाल्यात, पाणी जास्त आहे, आता ते कुर्ली दिसत पण नाही बुवा प्रॉपर याच्यातनं. तर जरा काडू चेंज करून परत बघता वाव लागतात काय कुर्ल्या. दोन कुर्ल्या मिस झाल्या, दोन कुर्ल्या गेल्या. परत आता नवीन काडू लावता त्या काडूवरच आणि बघूया परत रिपोर्ट भेटतो काय तो. खाली जाऊन जरा थोडासा गरवतो दहा पंधरा मिनिटं, कल्टी मारतो. जर भेटल्या तर बघूया पुढं, नाही तर राहून.
हा बघा जंगल काय बघा, इकडे डुकराला जाम आहे या साईडला. हा पूर्ण जंगलचाच एरिया, इकडे घरात आजूबाजू कुठंच नाही.
हा रस्ता उडाचा.
काय माहिती जंगलात जात असेल वरती. तर ह्या ह्या आपण जरा पाणी जास्त असल्यामुळे मित्रांनो आपल्याला कुर्ल्या भेटल्या नाहीत.
जांभळा झाड आहे.
तर आता एका दुसऱ्या ठिकाणी दोन तीन ठिकाणी बघता भाजण्यापुरती तरी कुर्ली भेटते काय ती.
भेटली होती पण ती सोडला.
तर विषय असा आहे, पाणी जास्त असल्यामुळे ना आपल्या कुर्ल्या दोन तीन मिस झाल्या आणि चांगल्या भाजण्यासारख्या कुर्ल्या होत्या त्या. आता त्या पर्यातनं त्या पर्यात गेला होता, तर दुसऱ्या पर्यात आला. इथं दोन पर्याय एकत्र होता ना, तिथं आम्ही दुसऱ्या पर्यात गेला होता.
अरे फसलतं पाणी.
तर दुसऱ्या पर्यातनं जिथं आपण स्टार्टिंगला आला होता त्याच पर्यात आला होता. तर दोन तीन ठिकाणी जाता जाता टाकता आहो, तिथं कल्टी मारता आहो. पण रिपोर्ट मित्रांनो ह्या साईडला ह्या काढू लावून ना रिपोर्ट चांगला आहे, फक्त आज आम्हाला भेटला नाही. तर पुढच्या टायमिंगला मी तुम्हाला एकदा रिपोर्ट दाखवेन मी. तर आता तिथं थोडा दोन तीन ठिकाणी चांगल्या चांगल्या जागेवर टाकता आहो, तर भेटले तर भेटले भाजायपुरती तरी, नाही तर असं खाली आज जाणार तर बरं नाही वाटत. <laughs> पाणी पण जास्त वाढलंय ना, तर पाणी इकडे खदललेलं आहे ह्या साईडला. त्या पर्यात चांगला पाणी स्वच्छ तरी होता. चला तर मित्रांनो आजचा दिवस पूर्ण फुकट गेला, कारण पाणी जाम आहे.
बाहेर
या साईडला खदूल आहे, तिकडं स्वच्छ आहे, पण तिकडं पाण्याचा पोर्स लय जाम आहे. मग कुर्ल्या आपल्याला तीन चार लागल्या होत्या, पण ते भेटल्याच नाही. तर वैतागून घरी जातो, कारण दुपारचे वाजलेलं दोन आणि संध्याकाळी आपल्याला मुंबईला पण कल्टी मारायची ना, त्या हिशोबाने आपण जरा गडबड होते. थोडं पाणी छोटं म्हणजे थोडं शांत असतं ना पाणी, तर आपल्याला कुर्ल्या चांगल्या भेटल्या असत्या. तर मित्रांनो आता जाता घरी, व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडली नसेल कारण रिपोर्ट तर भेटलाच नाही, पण पुढच्या टायमिंगला आपण याचा मजबूत रिपोर्ट काढूया आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न पण करतो. तर चला आता भेटूया नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तर बाय बाय.